तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की आज आमच्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा दिवस आहे. महत्त्वाचा म्हणजे आज खरी आमची परीक्षा आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण आज आहे आमचा मॅथ्सचा पेपर. आणि गाईज, तुम्हाला मी सांगू इच्छितो की पूर्ण रात्र जागून मॅथ्सचा अभ्यास केला आहे, पण झाला आहे फक्त पासिंगच्या मार्क्स पुरता. आता एवढी कंडिशन बेकार आहे ना, जाम माझी फाटली आहे मॅथ्सच्या पेपरसाठी. तर माझ्यासोबत माझे मित्र पण आहेत, त्यांनीसुद्धा रात्रभर जागून अभ्यास केला आहे. आता पूर्ण काय आहे म्हणजे आमचा जो अभ्यासाचा काही चीज होईल ते पेपर आल्यावरच समजेल, नाहीतर काही गॅरंटी नाही. कारण यंदाचा आमचा नवीन सिलेबस आणि त्यामुळे वेळ कमी, 2 तासाचाच वेळ आहे. तर आणि त्यात मॅथ्सचा पेपर, बाकीच्या पेपरांचं एवढं काय वाटलं नाही, पण मॅथ्सचा पेपर थोडासा म्हणजे मला भीती वाटते. तर बघू काय होतंय ते. मी तुम्हाला थोड्या वेळातच रिॲक्शन दाखवीन माझी आणि माझ्या क्लासमेट्सची. सो त्यांची रिॲक्शन बघता माझी पण त्याच्यापेक्षा बेकार असणार आहे. त्यांची असू शकते चांगली, पण माझी तर एकदम बेकार असणार आहे. तर डायरेक्ट आता भेटू कॉलेजमध्ये. सो मी आता चाललो आहे कॉलेजमध्ये, काय होतंय काय माहिती, बघू. पेपर चांगला झाला तर तुम्हाला नक्कीच समजेल. Bye bye. तर गाईज, मी कॉलेजमध्ये आलेलो आहे. तर बऱ्याच वेळानंतर अभ्यास करत होतो. तर हा बघा, ही कंडिशन बघा आमची. पेपरला फक्त 5 मिनिट राहिलेत आणि हा प्रदीपगिरी अकॅडमीचे व्हिडिओ बघतोय. म्हणजे त्याची अशी इच्छा आहे की काय होईल ते लास्टच्या 5 मिनिटात होऊ शकतो. हा चल, तर जातो आता, बघू. एकदम हार्टबीट वाढलेले आहेत, काय सांगू शकत नाही. बघू आता पेपर नंतरच भेटू.
चल, बॅगेत ना आता सगळं काढून टाकूया, हॉल तिकीट वगैरे. तिकडे जाऊन बॅग ठेवूया आणि वाटेल लागेल बरोबर. हो रे.
काय काय सगळ्यांची फाटली, सगळ्यांची फाटली, काय सांगू शकत नाही. फक्त लक्षात काय रमणार नाही ना शेवटी तोच विषय. फाटलेली नाही, सगळ्यांची फाटली आहे काही, काय सांगू शकत नाही. आता डायरेक्ट पेपर झाल्यावर भेटतो. कुठे झालं, कुठे चालला तुम्ही? हा? इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. काय मग पेपर कसा गेला? हा? डोळे दुखताय? पेपरचं नाव घेतल्यावर काय डोळ्यात काहीतरी गेलं की काय?
पेपर आला तसा गेला.
पेपर आला तसा काय गेला.
गेला.
गाईज बघू शकता, हा पळतोय, इंटरव्ह्यू द्यायला बघत नाहीये, लाजतोय तो. पेपर सगळ्यांनाच कठीण गेलाय, मला सुद्धा गेलाय. हा लाजतोय.
नमस्कार मंडळी, सॉरी मी व्लॉगचा एंड करायला विसरलो, कारण जेव्हा पेपर झाला तेव्हा खूप मोठा इश्यू झालेला आमच्या कॉलेजमध्ये, त्यामुळे पुढचा vlog शूट करू शकलो नाही. तर त्यानंतर मग डायरेक्ट घरी आलो आणि रात्रभर जागरण झाल्यामुळे एडिट पण केलं नाही vlog, सो झोपलो होतो. आता संध्याकाळी उठलो आहे. सो एवढंच होतं आमची रिॲक्शन, जास्त काय नाही. पेपर एकदम बेकार गेला आहे, पासिंगपुरतीच कवर केला आहे, त्याच्या व्यतिरिक्त जास्त काही लिहू शकलो नाही आहे. वेळ पण कमी होता, जेवढा होता तेवढा लिहिला, पासिंगपुरती कवर केला. फक्त काय आता पास करणाऱ्यावर आहे किती काय कसं चेक करतात आणि पास करतात ते. बाकी काय सांगायचं म्हणजे सगळ्यांना तेवढाच माझ्यासारखाच पेपर गेला आहे, काही वेगळं असं नाही. सो बघू आता काय होतं आहे ते. आणि आजच्या ब्लॉगमध्ये बस एवढंच होतं. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आमचा आता 20 तारीखला पेपर आहे, बघू आता काय होतं आहे ते. 20 आणि 19 2 दिवस पेपर आहेत. ठीक आहे, चलो बाय बाय, भेटते नेक्स्ट ब्लॉगमध्ये.